तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शिवसेनेचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त 23 जानेवारी रोजी जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौकात त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी दुर्गा चौकात तैलचित्र सुशोभित करून अल्पोहार आयोजित करण्यात आला होता. त्यासोबतच शिवसेनेच्या वतीने तालुक्यात विविध कार्यक्रम करून बाळासाहेबांना अभिवादन करण्यात आले. तालुक्यातील ग्रामीण भागातील धानोरा, पिंपरी खोदरे नगरपरिषद शाळा क्रमांक 1 येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. नगरपरिषद शाळा नंबर 3 तसेच चावरा येथील शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे, बिस्किट वितरित करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख दत्ताभाऊ पाटील, जिल्हा उपप्रमुख तुकाराम काळपांडे, तालुका प्रमुख संतोष दांडगे, विधानसभा संघटक भीमराव पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम पाटील, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुश्ताक भाईजान, शांताराम धोटे, राजेश धुळे, गजानन ढगे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.